आजकाल कंपन्यांमध्ये कामाचा ताण कर्मचाऱ्यांवर इतका असतो की सुट्टीच्या दिवशीही ते कामात व्यस्त असलेले पाहायला मिळतात. मग तो सण उत्सव असो, मुलांच्या शाळेतील काही कार्यक्रम असो किंवा तब्येत बिघडले असो, कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामातून दिलासा मिळत नाही, कारण त्यांचे टार्गेट पूर्ण होत नाही. हे टार्गेट पूर्ण करताना कर्मचारी आपल्या तब्येतीकडे लक्ष देत नाहीत आणि आरोग्य बिघडते. पुण्यातील एका मोठ्या कंपनीत काम करणाऱ्या मुलीसोबत असेच घडले. मुलीवर कामाचा ताण इतका होता की तिचा मृत्यू झाला. आता मुलीच्या आईने कंपनीच्या प्रमुखांना पत्र लिहून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. महिलेचे पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून या प्रकरणी रोष व्यक्त केला जातोय. पुण्यातील सव्वीस वर्षीय तरुणीच्या मृत्यूच्या प्रकरणाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. चार्टर्ड अकाउंटंट असलेल्या मुलीच्या आईने मुलीच्या तिच्या वरिष्ठांवर गंभीर आरोप केले आहेत. मुलीच्या वरिष्ठांनी तिच्याकडून इतके काम करून घेतले की ती तणावाखाली गेली होती. तिच्यावर सतत कामाचा ताण येत होता. शेवटी कामाच्या ओझ्याखाली माझी मुलगी मरण पावली, असा आरोप आईने केला. मार्च दोन हजार चोवीसमध्ये ही मुलगी पुण्यातील एका कंपनीत रुजू झाली होती. मात्र जुलैमध्ये तिचा मृत्यू झाला. त्यानंतर आता तिच्या आईने लिहिलेल्या भावनिक पत्रामुळे हे प्रकरण चर्चेत आले आहे.